लोकांना वाटतं बरंच धन धन धन, एक दिवशी निधन. सोपं ठेवत असतं, मी जास्त खोलात जात नाही. धन करा, धन करा, एक दिवशी निधन. माणसाचा जन्म होतो कुठं? खाटावर. लग्न होतं पाटावर, अंत्यसंस्कार घाटावर आणि लक्ष मात्र नोटावर. शिवार शिवार. किती माड्या बांधल्या हो आम्ही, अनेक माड्या बांधल्या, पण लोकांना माहित नाही, खाली हात आया था खाली हात जाएगा. ढलता सूरज धीरे धीरे ढलता. लक्षात घ्या. कारण हे काय, जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन निकलना पड़ेगा. मौत जब तुझसे आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. किती बी गावचा मोठा पाटील असू द्या, शेवटी आंघोळ घालायला प्रेतालाच, बॉडीलाच आणा म्हणतात. आणा म्हणतात पाटलाला, मेल्यावर मातीच होते. लक्षात घ्या. काय सांगायला नीट आहे का? व्याजानं पैसे द्यायची सोय निघाली आहे, पण व्याजानं प्रेमाची माणसं कधीच मिळत नाही. काटापुडी पडला, नीट लक्षात घ्या. मी सुख सांगू लागलो, एवढी संकल्पना कळाली की लक्षात, कुठंच माणसाला सुख नाही. नाही का? आज तर माणसं वरून बदलले महाराज, आतून तसेच आहेत. काही लोकांना जन्मभर झालं काय वागावं कळना, काय बोलावं कळना, दुःखी आहे, दारिद्र्य आहे, आनंद आहे, नाही दारिद्र्य जास्त आहे. काही लोकांना कळत ना. लक्षात घ्या, कळण्यासाठी शिवपाठ आहे. न कळोनी अर्थ पाठ करी व्हावे, तोही ज्ञान पावे शिवकृपे. नीट लक्षात घ्या माझ्या, अजून अर्थ कळाला नाही काही लोकांना. काही लोकांचा जन्म गेला मट्ट बुद्धीचे, कळालंच नाही. मी जिथं लातूरला राहतो ना, त्याच्या मागे एक मोठा सावकार आहे, मोठा सावकार आहे, 3000 कोटी प्रॉपर्टी आहे तिची. ते अचानक कोमात गेलं सरपंच, अचानक कोमात गेलं. मी शेजारच्या काकूला म्हणलं, माहिती मारवाडी कोमात गेलं मग जातेत माय जातेत, मोठी माणसं आहेत, कशात बी जातेत म्हणले. <laughs> काय कळलं का? आणून घेऊ तुला काहीच कळालं नाही. जातेत म्हणली, मोठी माणसं आहेत, कुण्या कोमात जाते, कुण्या पक्षात जाते, कुण्या गटात जाते.
मी तिला हात जोडलो, माय तुझ्या पुढे बोलून माझा विचार वाईट करून घेत नाही म्हणजे कळलं का? काही कळावं लागतं महाराज. साधे साधे लेकरं हुशार निघाले. कीर्तन झाल्यावर परवा एक लेकरू माझ्याकडे आलं. चला म्हणले महाराज चहा घेऊ. मी म्हणलो चहा वगैरे घेत नाही, पित्ताचा त्रास आहे. अहो चला म्हणले, म्हैस आहे आपल्या, चला दूध घेऊ. गेलो महाराज, छोटे लेकरू होते. असंच महाराज दारात म्हैस बांधली होती. मी म्हणलो दादा हे बाळा म्हैस दूध देते ना? चूक म्हणला महाराज, म्हैस दूध देत नसते म्हणला, आपण काढावं लागतं म्हणून. लेकरू होतं, हुशार निघाले. मी म्हणलो लईच हुशार बोलतोस, म्हणलो कितवीत आहेस, कितवीत? त्याने म्हणला नववीत. मी म्हणलो वाटत नाही, मोजून बघा मला नववीत, मोजून बघा मला नववीत. एक हुशार होतं ते. मी म्हणलो लईच बोलतोस, म्हणलो तू पुण्या जन्मतिथीवर जन्मलायस, म्हणलो कोणत्या वारी जन्मलायस? त्याने म्हणला महाराज गुरुवारी जन्मला म्हणला. वा, मग ते मला विचारतात तुम्ही महाराज तुम्ही कधी जन्मला? मी म्हणलो रविवारी. चूक म्हणला, कस काय सुट्टी असते म्हणला त्या दिवशी.
स्वार स्वार.